Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकरांना अभिनेत्री माधुरीला पाहण्यासह उद्या त्रिवेणी योग.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांना उद्याचा शुक्रवार हा त्रिवेणी योगाचा ठरणार आहे. Solapur विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभासाठी राज्यपाल cpradhakrishnan हे उद्या 11 ते 12 या वेळेत सोलापुरात असणार आहेत. तर त्याच वेळेस धकधक गर्ल अभिनेत्री माधुरी दीक्षित पीएनजी शोरूमच्या उद्घाटनासाठी 11 वाजता सोलापुरात येते आणि उद्या दुपारी 12 वाजता शेटेवाड्यात सिद्धेश्वर यात्रेतील योगदंडाची पूजा करून धार्मिक विधीला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे उद्या सोलापूरकरांना अभिनेत्री माधुरीला पाहण्याबरोबरच शैक्षणिक असा दीक्षांत सोहळा आणि धार्मिक असा योगदंडाच्या पूजनाचा सोहळा पाहता येणार आहे. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला दिलेला शब्द पाळला. उजनी Solapur समांतर जलवाहिनीसाठी 89 कोटींचा GR काढला. सोलापूरच्या शेटेवाड्यात उद्या सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची पूजा होऊन धार्मिक विधींना होणार प्रारंभ. सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू म्हणाले, सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी होणार सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा. 9 वर्षात 100 पेक्षा जास्त घरफोड्या करणाऱ्या ठाणे कल्याण येथील सॅमसंग डॅनियल याला Solapur शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली अटक. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लेखक आणि दिग्दर्शक समीर सुर्वे सोलापुरात म्हणाले, 24 जानेवारी रोजी Maharashtra त मिशन अयोध्या चित्रपट रिलीज होणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेत नंदीध्वज धारकांनी यात्रेत मावा गुटखा खाऊ नये, राजशेखर हिरेहब्बू यांचं आवाहन.
उद्धव ठाकरेंना न्यायालयाचा धक्का. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या प्रकरणातील याचिका फेटाळली. ठाकरे गटाचा आता सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशारा. Maharashtra ला मिळणार नागपूर मुंबई, नागपूर पुणे असे 2 वंदे भारत स्लीपर ट्रेन. ताशी 140 ते 160 किलोमीटर असणार वेग. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींवर पक्ष न पाहता कारवाई होणार. कुणावरही अन्याय होऊ देणार नाही. 5,000 कोटी रुपयांची प्रॉपर्टी असली तरी मेल्यानंतर 3.5 फूटच जागा मिळते. त्यामुळे आका इतने करोड लेकर तू कहा जाएगा? पैठणच्या मोर्चात आमदार सुरेश धस यांचा वाल्मिक कराडला सवाल.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
धनंजय मुंडे हे जातीवादाच्या दिशेनं अग्रेसर. माणुसकीची हत्या करण्याचं काम करू नका. मुलीच्या न्यायासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं. मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. दिल्लीत उद्धव ठाकरेंचा काँग्रेसला धक्का. दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाला दिला पाठिंबा. कुणालाही सोडणार नाही म्हणता, पण अगोदर आरोपीला तर पकडा. बीड हत्याकांडात एक आरोपी अजून फरार. अंबादास दानवेंचा फडणवीसांना टोला. दिल्लीची निवडणूक ही केवळ बहाणा आहे. तिथे कुणीही जिंकलं तरी मोदी आणि शहा हेच सरकार चालवतील. संजय राऊतांची टीका. अजित पवारांनी गृहमंत्री अमित शहांची दिल्लीत घेतली भेट. दोघात जवळपास 1 तास झाली चर्चा. बीड प्रकरणावर निर्णय होण्याची शक्यता.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
उत्तर प्रदेश, राजस्थानसह 3 राज्यात 2 दिवसात पावसाची शक्यता, तर Maharashtra सह 15 राज्यांमध्ये थंडीची लाट कायम. नाट्यवंतांच्या वृद्धाश्रमासाठी 3 ते 5 एकर नव्हे, फक्त 1 एकर जागा दिली जाणार. उद्योगमंत्री उदय सामंत यांचं स्पष्टीकरण.
HMPV विषाणूचा देशात 11वा रुग्ण सापडला. आज 2 रुग्ण सापडले. गुजरातेत 8 वर्षांचं मूल, युपीत 60 वर्षीय महिला पॉझिटिव्ह. आमदार आदित्य ठाकरे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर केली चर्चा. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.